ते तात्काळ त्यावेळेस लिहिलं होतं. तर मी सुरुवात करतो. कवितेचं शीर्षक आहे आज एक बाप रडला. माय बाप अडाणी होती, माय बाप अडाणी होती म्हणून नाही आली पाटी पेन्सिल हाती. म्हणजे माझे आई वडील दोघेही निरक्षर होते, त्यामुळे माझ्या हातामध्ये पाटी पेन्सिल आली नाही. त्या जे साठ पासष्ट वर्षाचे वृद्ध शेतकरी आहेत ते म्हणतात की माझे आई वडील दोघेही अडाणी होते, त्यामुळे कधी आम्ही शाळेत गेलो नाही, त्यामुळे पाटी पेन्सिल हाती आली नाही. काळ बदलला, रीत बदलली, काळ बदलला, रीत बदलली, कष्ट करणाऱ्यांची पिढी राबली. काळ बदलत चाललाय, काळ बदलला, रीत बदलली, वेगवेगळे समाज व्यवस्था आल्या आणि त्यामध्ये कष्ट करणारे म्हणजे अगोदर कष्ट करणाऱ्यांचीच पिढी होत्या. आता थोडेसे शिक्षण आलं, त्या शिक्षण आल्यानंतर थोडंसं बौद्धिक आलं, त्या त्याच्या अगोदर शेतीवरतीच उदरनिर्वाह असायचा. आपुलकी सुबत्ता होती गावगाड्यात, आपुल आपुलकी सुबत्ता होती गावगाड्यात, अफवा जोगळता लोक होते गुन्ह्या गोविंदात. म्हणजे अगोदरच्या ज्या काळामध्ये जो गावगाडा होता ना, त्या गावगाड्यामध्ये सुबत्ता होती, आपुलकी होती, लोक एकमेकांशी विचारायचे, सगळे घरामध्ये हे होता आणि त्यामध्ये सगळे लोक गुन्ह्या गोविंदात बारा बलुतेदार पद्धती होते, सगळे लोक गुन्ह्या गोविंदात होते, काही अपवाद वगळता. आयुष्यभर कष्ट करून झिजला, आयुष्यभर कष्ट करून झिजला म्हणजे मी आयुष्यभर कष्ट करून झिजलोय. उतार वयात पण खत करतोय मातीला, म्हणजे आता ह्या वयात सुद्धा मी शेतीला खत पाणी करतोय, अजूनही मी शेती करतोय, खत पाणी करतोय. वाटलं होतं आपल्या नशिबी आलेलं, वाटलं होतं आपल्या नशिबी आलेलं, नको यायला पोराच्या, म्हणून तालुक्याच्या शाळेला धाडलं. म्हणजे मला जे कष्ट सहन करावं लागलं ते माझ्या मुलाला होऊ नये म्हणून मी त्याला शाळेला, तालुक्याच्या शाळेला धाडलं, म्हणजे तालुक्याच्या शाळेत पाठवलं. पोरानं तिसी ओलांडली, पोराने तिसी ओलांडली, त्याने गावात नगर पाहिली. म्हणजे त्याचं वय तीस पेक्षा जास्त झालंय, त्याने आता गाव नगर फिरून आलाय, तो तालुक्याच्या ठिकाणी फिरला, तो जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन आला, वेगवेगळ्या शहरात जाऊन आला. हातात मोबाईल घेऊन पोरग दिवसभर मांदळ फिरतय, दिवसभर हातात मोबाईल घेऊन पोरग मांदळ फिरतय, कंदी कंदी कोणत्या तरी रंगाचा झेंडा घेऊन जय जयकार करतय. म्हणजे वेगवेगळ्या रंगाचा झेंडा घेऊन तो वेगवेगळ्या ठिकाणी फिरतय. लगीन नाही, अजून त्याचं लग्न नाही, लगीन नाही, कामधंदा नाही, कष्टाची सवय नाही, अजून लगीन नाही झालं त्याला, त्या शेतात कष्ट करण्याची सवय नाही, त्यामुळे त्याला काही कामधंदा नाहीये.
त्यामुळे दिवसभर मुंडके भरते त्याची माय, म्हणजे त्यामुळे त्याची आई दिवसभर रडते की बाबा माझ्या मुलाचं काय होणार, त्याचा अजून काम धंदा नाही, लग्न नाही, काय होणार पुढे. करून काळजी कसं होईल माझ्या लेकाचं, करून काळजी कसं होईल माझ्या लेकाचं, ऐकून आज म्या एका बापाच्या डोळ्यात पाणी पाहिलं. म्हणजे त्या बापाच्या डोळ्यातलं पाणी मी आज पाहिलं की माझ्या मुलाचं काय होणार, कसं होणार. जन्मभर बापाचा कष्टानं जीव थकला, थकून गेले एकदम असे वाकलेले होते ते, टोपी होती पांढरी, दाढी होती पांढरी, केस होती, टोपी पांढरी. आज मी एक बाप रडताना पाहिला. जन्मभर बापाने कष्टानं जीव थकला, आज मी एक बाप रडताना पाहिला. ही माझी कविता. आज म्हणजे त्यांनी जो पहिला सुरुवात केली त्यावेळेस तो आईचा विषय होता की मी आईला किती कष्ट दिले.